आज सत्यनारायणाची महापूजा आहे, तर सर्वांनी पूजेला या आमंत्रण करायचं. श्रीमन महागणाधिपती नमः. श्री मातृपितृभ्यो नमः. कुलदेवताभ्यो नमः. ग्रामदेवताभ्यो नमः. स्थानदेवताभ्यो नमः. वास्तुदेवताभ्यो नमः. आदित्यनगरदेवताभ्यो नमः. सर्वभ्यो देवेभ्यो नमः. श्री स्वामी समर्थ महाराज विघ्न धर्मजन संग्रामे संकटाचे विघ्न सज्जायते. शुक्लं परम तसंतो पश्यन्ते सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्वदा सर्व कार्यक्षां तुते सर्वमंगल मंगले तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं जन विद्याबलं लक्ष्मी लाभस्य सिद्धी ब्रह्मोषण जनार्दन. हातात अक्षता घ्यायच्या ताई, तुम्ही त्यांच्या हाताला हात लावायचा. श्रीमद भगवतमादित्य पुराते जम्बुदीपे भरतवर्षे रामक्षेत्रे वदातन दंडकारण्य देशागोदर क्षेत्रे शालिवान शके एकोणावीसशे शालिवान शके एकोणावीसशे सत्तेचाळीस विश्ववसु नाम संवत्सरे दक्षिणायने शरद ऋतू भाद्रपद मासे शुक्ल पक्षे त्रयोदशी तिथो शुक्रवासरे श्रवण दिवस नक्षत्रे शोभन योगे तैतिल करणे मकर राशी स्थिती चंद्र देवगृह यथायथम राशी स्थान सत्सु एवं गुण विशेषण विशिष्टाया शुभ पुण्यतिथो. त्यात पाणी पकडायचं एक पळी, माझ्या मागे म्हणायचं, मम आत्मना श्रुती स्मृती पुराणोक्त फल प्राप्त्यर्थम नानाविध गोत्र उत्पन्न नाम समस्त कुटुंबानाम द्विपाद चतुष्पाद सहितानाम क्षेमस्थैर्य ऐश्वर्य आयु आरोग्य प्राप्त्यर्थ समस्त दुरित पश दुरितो दुरितो पश्यांत्यर्थ सकल मनेप्सित मनोरथ सिद्ध्यर्थम सेवा प्रतिष्ठान मंडळ प्रतिनिधी स्वरूपे महागणपती स्थापनम पूजनम प्रीत्यर्थे सत्यनारायण महापूजा अहम करिष्ये. सोडून द्यायचं. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. श्रीमन महागणाधिपते नमः. हात पुसून घ्यायचा. ध्यान ध्यामी नमस्कारामी समर्पयामी. अक्षता व्हायच्या गणपती बाप्पाच्या सुपारीवर. आव्हानार्थे अक्षतान समर्पयामी. सुपारी उचलून ताटात घ्यायची अभिषेकासाठी, फक्त सुपारी. सुप्रतिष्ठमस्तु. चार पळ्या पाणी व्हायचं. श्रीमन महागणाधिपती उजव्या हाताने पाद्योपाद्यम समर्पयामी, हस्तार्घ्यम समर्पयामी, आचमनीयम समर्पयामी, स्नानीयम समर्पयामी. पंचामृतची आंघोळ घालायची. श्री महागणाधिपती नमः. पंचामृत स्नानम समर्पयामी. पंचामृत साधं पाणी, साधं पाणी व्हायचं दोन वेळा. शुद्धोदक स्नानम समर्पयामी. सकल पूजार्थे गंधाक्षत पुष्पम हरिद्राम कुंकुम सौभाग्यद्रव्यानि समर्पयामी. नमस्कार करायचा प्रार्थनापूर्वक. नमस्कारामी समर्पयामी. गणपती बाप्पावर थेंब थेंब पाण्याचा अभिषेक करायचा. प- प- चमच्याने पाणी टाकत राहायचं. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गंधान वक्रतुंडाय धीमहि तन्नो प्रचोदयात्. भद्रं कर्णेभिः देव भद्रं पश्येमाक्षभिर्यत्रास्तु देवी तमेदायु. ओम स्वस्ति स्वस्ति न पुंकशतराक्षरष्टामि स्वस्ति न बृहस्पतिर्दधातु. ओम शांती शांती शांती. ओम नमस्ते ओम नमस्ते गणपती वृक्ष तदमर्गर्तसितमेकलं त्वमेव किल मर्दाचितं द्रव्यं ब्रह्मचितं साक्षात् मजिरुतं वृत्तमचि सत्यशब्दारं शोतारं दातरं दातं पचतव्यन्तं ब्रह्मातं विष्णुरुद्रस्य इन्द्रस्तमग्निस्त वायुसं सूर्यसं चन्द्रमासं ब्रह्मसुनगरादिपुरुष वर्णादिधनुसारं पद्धति समेतं स्वर्गकार पूर्वं पूर्णाकार मध्यम रूपम अनुस्वार शांतरूपम इंद्रनाम संधान सहिता सिद्धि शेषा गणेश विद्या गणगुरु दुर्गा गणपति देवता ओम गणपति नमः. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. एकदंतं चतुरस्रं पार्श्वमुखकृषिदानं ददं च विघ्नशकुशलं दृश्यकृमदत्तवासं सहनावतु सूर्यं प्रभवे तेजस्विनावधीतमस्तु मा विदिशाय अमृतभिषेकस्तु. शांती पुष्टि तुष्टिस्वस्तु. ओम शांती शांती शांती. आता तेवढं झाल्यानंतर इथे ठेवून द्या समोर, छोटासा गंध लावा. विलोपनार्थे चंदनम समर्पयामी. हळदी कुंकू लावायचं, हरिद्राम कुंकुम, हे बघा इकडे हरिद्राम कुंकुम सौभाग्य द्रव्याने समर्पयामी. गंधाक्षत अक्षता व्हायच्या अलंकारार्थे अक्षतान समर्पयामी. गंधाक्षत पुष्पम हरिद्राम कुंकुम सोडून द्यायचं. सौभाग्य द्रव्याने समर्पयामी. प्रार्थनापूर्वक नमस्कारामी समर्पयामी. इथे घंटी आहे
घंटी घंटी दे.
का? आहे का? ठीक आहे, ताट ओवाळा. श्रीमन्महागणाधिपतये नमः.
तिकडे आहे, तिकडे.
श्रीमन्महागणाधिपतये नमः. धूपं जाग्रपयामि, दीपं च दर्शयामि. नमस्कार करायचा, प्रार्थना पूर्वक नमस्कारामि समर्पयामि. तेवढं झाल्यानंतर आता गणपती बाप्पाच्या इथे समोर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा. याच्यावरती तीन वेळा पाणी फिरवायचं. सत्यनवरती गुळ खोबऱ्यावरती सत्यनवर्तम परिसिंचयामि. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. बरोबर. त्याच्यानंतर इथे चमचा उजव्या हातात घ्यायचा, थोडंसं पाणी एक दोन थेंब इथे सोडायचं, एक दोन फळावर. पहिला विडा गणपती बाप्पाचा. मुखवासार्थे पुंगी फलम सतांबूलम समर्पयामि. महा दक्षिणाम समर्पयामि. हाताची ओंजळ खुली करायची. ओम यज्ञेन यज्ञमय जंत देवस्थाने धर्माने प्रथमान्यासं तेह नाकम महिमाना सचंद्र यत्र पूर्वे साध्या संधि देवा. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. श्री मन्महागणाधिपतये नमः. गणपती बाप्पाला अर्पण करायची. इकडे जाते मंत्र पुष्पांजली आणि ताईंच्या हातात द्यायची. मंत्र पुष्पांजली त्यांच्या हातात अर्पण करा. ती पण घ्या मागची मंत्र पुष्पांजली. हळूच, काय काय नाही, दोन मिनिट. त्यांची पण घ्या, त्या भाऊंच्या हातात द्या. भाऊ गणपती बाप्पा समोर थोडी इथे टाकायची, बाकी गणपती बाप्पा समोर अर्पण करायची. मंत्र पुष्पांजली समर्पयामी. दोन्ही हात जोडायचे, गणपती बाप्पाला सांगायचं आज पूजा करताना गेले दहा दिवस आमच्याकडून काही चुकलं असेल, चुकून काही राहिलं असेल तर मला आणि आमच्या मंडळातल्या सर्वांना क्षमा करून झालेली सेवा तुमच्या चरणी अर्पण करून घ्या. आव्हान आमच्या आणि सगळ्यांच्या घरात सुख शांती आनंदी समृद्धी भरभराटी लाभून लक्ष्मीचा सहवास असू दे. आव्हान आमचं दानामी रूपम दे यशोदे दिशोदे पुत्रानंदे धन्य सर्व कामाचे देव मंत्र दास तुम्ही श्रीमन महागणाधिपते नमः. प्रार्थनापूर्वक नमस्कारामी समर्पयामी. बरोबर.
ताई, हे तुमच्या हातात पकडा. तुम्ही ना इकडच्या समईला ठेवायचं फुल, तुम्ही त्या समईला लावायचं. हळूच साडेसात. शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्তুते. दीपदेवताभ्यो नमः. गंधाक्षत पुष्पम समर्पयामि. अजून एक फूल घ्यायचं, गंधात बुडवायचं, अक्षतेत बुडवायचं, हळदी कुंकात बुडवायचं, घंटीला ठेवायचं. घंट देवताभ्यो नमः. गंधाक्षत पुष्पम समर्पयामि. प्रार्थनापूर्वक नमस्कारं समर्पयामि. परत एक फूल घ्यायचं, गंधात बुडवायचं, अक्षतेत बुडवायचं, फक्त त्या तांब्यात सोडायचं समोरचं. कलशस्य मुखे गद्र गायत्री सावित्री शांती गुरु आनंद दुरितक्षय करका असा हात ठेवायचा पालथा तांब्यावर. मी सांगेल तेव्हा सात नद्यांची नावं घ्यायची, म्हणजे आपण पूजेसाठी सात नद्यांचं पाणी आणलंय. कलशस्य मुखे गायत्री सावित्री शांती गुरु आनंद दुरितक्षय करका गंगेचैव यमुनेचैव गोदावरी सरस्वती नर्मदा सिंधू कावेरी.